नमस्कार, आपण पाहत आहात आपलं आवडतं मराठी YouTube news channel SD news Maharashtra, आवाज जनतेचा. संपादक संतोष शिंदे. लातूर प्रतिनिधी, शनिवार दि. 6 सप्टेंबर. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने गंजगोलाई येथील विलासराव देशमुख युवा मंचच्या स्वागत कक्षात शहरातील विविध गणेश मंडळांचे स्वागत केले. यावेळी त्यांनी उत्कृष्ट देखावे सादर करणाऱ्या मंडळांचे विशेष कौतुक केले. शनिवार, 6 सप्टेंबर रोजी सायंकाळी आयोजित या कार्यक्रमात आमदार अमित देशमुख यांनी रणवाद्य गणेश मंडळ, सेंट्रल हनुमान आणि श्री वक्रतुंड गणेश मंडळ यांच्या अध्यक्ष आणि सदस्यांचा सत्कार केला. श्री वक्रतुंड गणेश मंडळाने भक्त प्रल्हाद यांचा सजीव देखावा सादर केल्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक करण्यात आले. यावेळी खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभय साळुंके, लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष किरण जाधव, माजी महापौर दीपक सूळ, 21 शुगरचे व्हाईस चेअरमन विजय देशमुख, अशोक गोविंदपूरकर आदी उपस्थित होते. विशेष उपस्थिती. या स्वागत कक्षाच्या वतीने लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे विरोळे आणि तहसीलदार सौदागर तांदळे यांचेही स्वागत करण्यात आले. यावेळी व्यंकटेश पुरी, गिरीश ब्याळे, रईस टाके, रामस्वामी, सत्यवान कांबळे, सुनील कोटलवार, राम कोंबडे, युनुस मोमीन, सुलेखा कारेपूरकर, राज क्षीरसागर, कैलास कांबळे, सचिन बंडापले, ॲड. देविदास बोरोळे पाटील, रमेश सूर्यवंशी, अभिजित इगे, विजयकुमार साबदे, राजा माने, प्रवीण सूर्यवंशी, प्रवीण कांबळे, गोरोबा लोखंडे, फारुख शेख, दगडूआप्पा मिटकरी, पवनकुमार गायकवाड, चंद्रकांत धायगुडे, विष्णुदास धायगुडे, गणेश कांबळे, अक्षय मुरळे, भाऊसाहेब भडीकर, मोहन सुरवसे, युनुस शेख, अब्बू मणयार, पंडित कावळे, तब्रेज तांबोळी, राम गोरड, राजू गवळी, युसुफ बाटलेवाला, करीम तांबोळी तसेच इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यंकटेश पुरी यांनी केले.